कॅबिनेट मंत्री नामदार जयकुमार गोरे यांचं पाचवड इथं आगमन झाले. त्यावेळी त्यांची बैलगाडीतून मिरवणूक काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात कार्यकर्ते घोषणा देत डीजेच्या तालावर ठेका धरत होते. मंत्री जयकुमार गोरेंचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. क्रेनच्या साहाय्यानं हार घालून जेसीबीनं पुष्पवृष्टी करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मनापासून आभार मानतो. यांनी जो विश्वास माझ्यावर टाकलेला आहे तो नक्कीच सार्थ ठरवणार आहे. जिल्ह्यात 4 मंत्रिपदं मिळाली आहेत, त्यामुळे जबाबदारी वाढली आहे. यामध्ये जिल्ह्यातील महत्त्वाचे प्रश्न असलेले मान खटावचा दुष्काळ हटवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. सर्व मतदारांनी अगदी मतदानाच्या अगोदरपासून जिल्ह्यात मंत्रिपदासाठी चंग बांधला होता आणि आज तो सत्यात उतरलाय. त्यामुळे मी जिल्ह्यासाठी कधीही कमी पडणार नाही असा विश्वास मंत्री जयकुमार गोरे यांनी यावेळी बोलून दाखवला. यावेळी भुईज, पाचवड, वाई, बावधन भागातील कार्यकर्ते, माजी आमदार मदन भोसले, दीपक ननावरे, अजित जायकर, सूरज कदम, तेजस मांढरे, प्रथमेश फरांदे, संतोष शेठ शिंदे, अशोक गायकवाड, मधुकर शिंदे, भुईचे सरपंच विजय वेळे, पाचवडचे सरपंच महेश गायकवाड, जीवन मोरे, अर्चना मोरे, अविनाश फरांदे, सुरेश कोरडे, हेमंत भोसले, सयाजी दगडे, आनंदराव गायकवाड, डॉक्टर ससाने यांच्यासह हजारो कार्यकर्ते स्वागताला उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.